कुमार मॅडमला बोलवलेला आहे आणि कुमार मॅडम आल्यात. चहा घेऊन जाताय का तेवढा आजवरी?
हा
चहा देता का सगळ्याला?
हा चालेल.
देते का सगळ्याला व्यवस्थित?
मग व्यवस्थित.
बर, चहा घेऊन जा मग.
हा घेऊ.
तर चहा बनवलाय आणि चहा घेऊन जायचंय. भाजी बनवते, ही चहा घ्या आणि सगळ्यांना व्यवस्थित द्यायचं.
हा सगळ्यांना व्यवस्थित देते मी, सोडा. हां सोडा,
हा नीट दे.
व्यवस्थित देते चहा.
नट्टापट्टा करून बसलेली आहे कुंभार. करती बाकीची काही कामं सांगितल्यावर पण करते. वैशाली आरती करते इकडं आणि पूजा करते बाप्पांची. आणि हे सगळी मोदक आलेले आहेत. हे पण बॉक्स उघड. आम्हाला दरवर्षी माला मॅडम पाठवत आहेत आपल्या वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांना मोदक. तर आजही त्यांनी पाठवलेले आहेत. वाघोलीवरून जाऊन रोहित घेऊन आलेला आहे मोदक. आणि हा प्रसाद पहिलं बाप्पांना ठेव. आणि ठेवला का तू? हा ठेवला ठेवलाय. तर असंच वरती घेऊन जा आणि सगळ्या आजी लोकांना प्लेटात हे कर, रिकामं कर व्यवस्थित. एक ताट घे, ताटामध्ये घे आणि सगळ्या आजी लोकांना प्रसाद दे. तर वैशाली करते बाप्पांची सेवा, आजी लोकांची सेवा करते. आणि हा इकडं झोपलाय बिंदास. बाहेर काय गाणे वगैरे आता काय दहा बारा दिवस बंद नाही सगळं. तर वैशालीने काढलेले आहेत आणि रोहन जाऊन वरती प्रसाद देणार आहे सगळ्याला. रोहन चल बाबा, आजी लोकांना सगळ्यांना द्यायचं.
हा चला.
वैशाली ताईला पण दे एक, तिच्या पण पाया पड.
तुम्हाला तुम्हाला जायचं आहे.
हा पाया पड.
पाय पाय.
हम्म वैशाली ताई पण तुझ्या आई समान आहे. हा
दुसरी मावशी आहे माझी.
हा दुसरी वैशाली मावशी, आत्या मावशी <laughs> काही म्हण.
नाही, दुसरी आत्या आहे.
रोहितला नाही दिलं? बरं चल तिकडं.
खाली
आता हे बाहेर तर गाण्याचे आवाज भरपूर आहेत बाबा. तर चहाचं पिणं पण चालू आहे आणि प्रसाद देतोय रोहन. पाया पडावा आजोबा लोकांच्या.
पहिले देतो ना मग पडतो.
आता तुम्हाला चहा सपक लागणार आहे. काय चहा सपक लागणार आहे तुम्हाला आता.
Thank you.
जरा.
आपल्याला हा प्रसाद माला मॅडमने दिलेला आहे. दरवर्षी कसं उकडीचे मोदक वगैरे देतात तसं दिलेला आहे. तर त्यांना म्हणावं खूप खूप आशीर्वाद, धन्यवाद. गणपती बाप्पा तुमच्या सोबत. हा ते विसरले मी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि माला मॅडमला पण खूप सारा आशीर्वाद आहे आजी लोकांचा. धन्यवाद.
काकांचा धन्यवाद.
तर आज आमच्याकडे खूप सारे पाहुणे आलेले आहेत आणि आजी लोक इकडं बसलेत आणि मोरया ग्रुप मित्रमंडळाचे खूप सारा मोठा परिवार आहे आणि हा परिवार आज आम्हाला शोध वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. काही मंडळी खाली बसलेले आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, गणपती बाप्पांच्या आशीर्वाद तुमच्या पाठीशी. आणि आज जे समाजासाठी तुम्ही जे तरुण पिढी काम करताय आणि आज तुम्ही जे भेट द्यायला आलात आमच्यापर्यंत, तर तुमची थोडीशी ओळख आम्हाला सांगावी तुम्ही.
नमस्कार, आम्ही मोरया ग्रुप मित्रमंडळातर्फे सर्व कार्यकर्ते इथे जमा झालेलो आहोत.
नमस्ते.
आमचे अ, मोरया ग्रुप मित्रमंडळाचे अ, संस्थापक अध्यक्ष राकेश पोटे आणि मयूर काटे यांच्या यांच्या कार्य कार्याध्यक्षाखाली सर्व कामे आम्ही क- करत आहोत.
नमस्ते.
अ, तसेच आदित्य मोरगावकर यांच्या अ, कल्पनेतून आम्हाला ही माहिती कळाली की तुम्ही इथं अ, वृद्धाश्रम चालवत आहात. आम्ही इ- इथे येण्याच्या आधी अ, आम्हाला याची कल्पना नव्हती की एवढा मोठा परिवार तुमच्यासोबत आहे म्हणून. आम्हाला वाटलं थोडाफार छोटा परिवार असेल आणि त्यांच्यासोबत, पण इथं आल्यानंतर कळालं की ताईंचं काम किती मोठं आहे आणि हे साधेसुधे माणसांना
कौतुक नकोय.
हर- हरकत नाही ताई, तुम्ही करताय ते आणि नॉर्मल लोकांचं काही काम नाहीये आणि हे साध्या हरकत नाही, बरोबर आहे, तरी पण
<laughs> कौतुक नकोय. नाही, तुम्ही देताय, मी करते, सगळे एकाच ह्याच्यात आहोत आपण. माझ्यापाशी काहीच नाहीये दादा, फक्त मी आहे आणि मला देणारे तुमचे हजारो हात पाहिजेत मला फक्त, आणि मग मी ह्यांच्यासाठी काम करू शकेल.
तरी नक्कीच. आमच्याकडून जितक्या जितके होईल तितका आमच्याकडून अ, मदतीचा हात अ, दिलाच जाईल ताई तुमच्यासाठी. तसेच आ- आजींना भेटून आणि आजोबांना भेटूनही खूप आनंद झाला. आजींचा आवाज इतका सुंदर आहे अ, आणि आजींनी का त्या आजींनी एक गाणं म्हटलं, खूप सुंदर असं अ, कार्यक्रम आपला झालेला आहे आज.
मृदुलाजी, हा,
तरी मी आमचे अध्यक्ष रा राकेश पोटे यांना त्यांचं थोडंसं मनोगत व्यक्त करायला सांगेल.
अ, सांगायचं असं की हा उपक्रम ताई खूप खूप म्हणजे खूपच मोठा आहे आणि सहजासहजी असा कार्यक्रम होणं किंवा असं सगळ्यांना पाहणं एवढं सहजासहजी शक्यता नाही आहे. आणि तुम्ही जे करताय ते खूपच मोठी गोष्ट आहे. आणि कधी भविष्यामध्ये असं वाटलं की तुम्हाला काही करायचं आहे किंवा क- कुठल्या मदतीची गरज आहे तर अ, मला असं वाटतं की तुम्ही कधीही जरी फोन केला तरी मोरया मित्र ट्रस्ट कधी तुमच्यासाठी हजर असेल.
धन्यवाद दादा,
त्याच्यामध्ये बरेच जणांचे तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर हवे तर घेऊन ठेवा. कधी काही वाटलं तर तसं हं, कधी कधी असं मनामध्ये येऊन नका देऊ की अनोळखी व्यक्ती आहेत बऱ्यापैकी की फोन करायचा का नाही करायचा. कधी फोन करा, तुमच्यासाठी आमचं मोरया मित्रमंडळ कधी तुमच्यासाठी असेल.
धन्यवाद म्हणावं, आशीर्वाद द्या त्यांना.
अं, विजय जगताप आमचे, अं, परत प्रशांत सुरेकर आहेत पलीकडे, इथे आदित्य मोरगावकर, उदय हेरवाडे, असे सगळेच जण आहेत जे मंडळासाठी झटत असतात. आणि तुमच्या या कार्यक्रमामध्ये आम्हाला तर जेवढाच आनंद आहे तेवढा तुम्हाला पण आहे.
आणि अं, मला असं वाटतंय कधी जर चुकून जरी आमच्याकडून काहीतरी चुकी वगैरे झाली असेल तरी तुम्ही माफी मागतो मी तुम्हाला.
नाही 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 नाही, असं नका म्हणू.
अं, खूप नाही म्हणजे काय आहे, बऱ्याच उशीर
नाही
आज उशीर
झालेला आहे आणि
नाही,
झाला त्यामुळे म्हणतोय तो.
अं,
उशीर नाही झालेला. तुम्ही आज मदत आणलेली आहे आम्हाला आणि ही तुमची मदत आहे मंडळाची इकडून.
मदत नाही आमची ती, आमचं एक
तर गणपती बाप्पा तुमच्या पाठीशी राहावं
हा आमची मदत नाही, आमचं
कर्तव्य.
आणि हा कर्तव्य
कर्तव्य एक समाजाचं एक आमचं काम आहे.
ताई, तुम्ही तुम्ही जे काम करताय त्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही इथं द्यायला आलेलो
तुमच्या
आणि हा हा असा मदतीचा हात मला असं वाटतं की सगळ्यांनी पुढे करावा, कारण की असे बरेच जण आहेत त्यांना या मदतीची गरज आहे.
आहे. तर दरवर्षी देत राहू.
तरी तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष द्यावा आणि शोध वृद्धाश्रमाला कधी जरी वाटलं तरी अवश्य भेट द्या.
नाही, तुम्ही आज जे आणले, तुम्ही तुम्ही म्हणजे आज ज्या पद्धतीने ह्या मुलांनी सगळ्यांनी आणले इकडं, जसं आज आजी आजोबा म्हणून किंवा आई वडील म्हणून, तर समाजामध्ये असे बरेचसे मुलं आहेत की आपल्याला एकटं पडू देत नाहीत, बरोबर ना?
धन्यवाद.
आपली ही साधू संतांची भूमी आहे. आज कितीतरी वेगळी लोक आहेत आणि कितीतरी चांगली लोक आहेत. तर चांगली लोक नेहमी मदत करतात, पुढे येतात आणि आपल्याला जगवण्याचं काम करतात, बरोबर का नाही? तर आपल्याला खूप मोठा परिवार आहे. काय मोरया परिवार परत तुमच्यासोबत जुडलाय आणि तुम्हाला मला कधीही एकटं पाडणार नाही.
नक्कीच.
काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आमच्याकडं आलात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि ह्या इथल्या आई लोकांचे प्रचंड आशीर्वाद तुमच्याबरोबर असतील.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद, धन्यवाद.
हा नाश्ता आहे. आजोबा आजोबा आले होते, घेतलं का दर्शन?
हा घेतलं.
गणपतीचं दर्शन घेतलं का? काय म्हणताय?
हो, घेतलं.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाश्ता करा, नाश्ता. चावल का हे तुम्हाला?
हा?
ही चावतं का तुम्हाला?
काय?
हे हे सुशला, हे काय भेळ?
नाही.
भेळ खाऊ शकता का नाही तुम्ही?
नाही, काय होत नाही.
चावत नाही. आता ज्याला चावत नाही त्याला दुसरा नाश्ता देऊ मग आपण. हा, ज्याला चावतंय त्याला हे देऊ. संत्री खाल्ली का तुम्ही? खाल्ली का संत्री? खायची का मग अजून एक? घ्या की, घ्या घ्या अजून एक खावा घ्या, मी म्हणते पण घ्या.
नाही का बात झाली.
आणि पापडी पण घ्या थोडी.
हे चावतंय.
कसं आहे माहितीये का, लहान लेकरासारखं सारखं खायला पाहिजे, गुटू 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 गुटू. हा
हा.
चाललो का मग आता? बर जावा जावा जावा, बाहेर खाटावर अंथरून टाकलेलं असतंय आजोबांचं, तिथं बसून खात्यात आपलं. आता पापडी दिली आहे, संत्री मगाशी दिली होती. रोहित काय करतो काहीतरी सकाळी सकाळी देतो आपलं त्यांना.
वैशालीचं चाललंय काहीतरी काम. बाप्पाची पूजा झालेली आहे सकाळी. बाकीचे लोक काय करतात बघ. वैशाली, पहिला हा नाश्ता देऊन टाक. हं? पहिलं हा नाश्ता ज्यांना नाहीये ना त्यांना उप उपीट बीट केलेलं हे जरा मिक्स कर त्याच्यामध्ये. का छकुली खाली आल्या होत्या आज? आ मामा ऊन छान पडले आणि वैशाली वरती गेले नाश्ता घेऊन आणि ही चाललेत नाश्ता करायला. मग या. बर बर या. आलो तर या, नाही तर येऊ नका आता. तिकडं बसले होते सगळेजण. काय झाले की कुंभारचं काय चाललंय बघू. काहीतरी तापले कुंभार. काय झाले कुंभार चिडले?
सापडत नाही. इकडे ती पिशवीत भरून ठेवल्यात. काही गरज आहे का पिशवीत भरून ठेवावी? खाली प्लेटीला.
काय झालं कुंभार? खाली आवाज आला म्हणून पळत आले मी वरती.
हो का भांजे त्यांनी पिशवीत भरले. आता तिला उशीर होईल, कामाला जायची, मग पटकन नको कठा
कुणाला उशीर होईल? वैशालीला
जायला.
म्हणून वादावाद चालली होती. सापडतील की थोडंसं दमानं घ्या. काय मग बरी आहे का?
हा बरी.
छान आहे.
छान आहे.
मुरमुरे चावता येतील का?
हो, चालतात मला.
चावतात? ज्याला चावता येते त्यांनी चावा, ज्याला चावता येत नाही त्यांनी सांगा.
नाही नाही, ही बाई काम करते माझ्याबरोबर व्यवस्थित काही.
काय कोणची बाय? ही आजी का?
हा,
चांगलं झालं की कुंभारला मैत्रीण आली.
चांगलं काम करते.
हा का?
हा
बरं झालं बाई, कोणीतरी आला माझ्या कुंभारला जोडीदार.
मग मस्त काम करते, सांगत काय आपल्याला.
हाय का नाही? काय म्हणते डोकं फिकं आज भांग पाडलाय. <laughs> ए समजायला लागले.
आता जरा थोडं थोडं समजायला लागलं गोप्यातला वेगळंच काहीतरी म्हणून
काय छकुले
गणपती बसले सगळ्यांना व्यवस्थित आंघोळ्या घातल्या.
होते. हा.
व्यवस्थित आंघोळ्या घातल्या. हम्म. भंडारी दादा नीट बसा जरा, पडसाल.
आता नाही खाल्ल्या पिल्या ते करू आता.
काय म्हणतात सगळे? सगळे बरे आहेत का?
सगळे बरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती रोज म्हणायचं. हा, ज्याला चावतंय त्यांनीच नाश्ता घ्या आणि नाश्ता करा. संत्री वगैरे देऊन टाकी सगळ्याला, म्हणजे ही खातील सगळं.
कोणता आजार नाही, काय नाही, व्यवस्थित
मोना आजी काय म्हणते? बरी आहे का तब्येत मोना आजी?
बरी.
चक्कर वगैरे राहिली? मिक्स झाले मोना आजी पण सगळ्यात छान.
आपल्या मॅडमचा स्वभाव चांगला तर सगळे चांगले, दुसरं कोणी नाही.
हा,
खास येतोय.
कुंभार मॅडम खास आहेत, सगळेच खास आहेत.